मंडळी, वास्तुशास्त्रानुसार औषधे आणि औषधांचा बॉक्स देखील वास्तुदोष निर्माण करतो, कारण प्रत्येक औषधामध्ये एक विशेष प्रकारची ऊर्जा असते जी आपल्या आरोग्यावर चांगले आणि वाईट परिणाम करते. रुग्णाला निरोगी बनवण्यासाठी औषधे महत्त्वाची भूमिका बजावतात. जलद आरोग्यासाठी वास्तूनुसार त्यांना योग्य दिशेने ठेवल्यास योग्य परिणाम मिळतो, परंतु कधीकधी चुकीच्या दिशेने ठेवलेल्या औषधांचा वापर उशिरा होतो. याचा परिणाम असा होतो की हळूहळू तुम्ही औषधावर अवलंबून राहू लागता. जर रोग दूर केल्यावर तुम्हाला लवकर आरोग्य लाभ मिळवायचा असेल तर तुमच्या घरात वास्तूनुसार औषधे ठेवावीत. आरोग्य आणि निरोगीपणाच्या उत्तर किंवा उत्तर पूर्व क्षेत्रात औषधे ठेवणे चांगले आहे. जेव्हा ते या क्षेत्रात ठेवले जातात तेव्हा ते अत्यंत फायदेशीर असतात आणि लवकरच रोगांपासून मुक्त होतात. पूर्व दिशा ही सूर्याची दिशा मानली जाते, आरोग्याची देवता. या दिशेने औषधे ठेवल्याने द्रुत लाभ मिळतो. औषधे उत्तर दिशेला ठेवता येतात. औषधे ईशान्येकडे ठेवणे चांगले मानले जाते, परंतु हे लक्षात ठेवा की औषधे कधीही पूजास्थळाजवळ किंवा देवतांच्या जवळ ठेवू नका, कारण असे केल्याने ते नेहमी तुमच्या उपयोगाची गोष्ट राहील. फक्त घर मालकाचे औषध दक्षिण पश्चिम दिशेला ठेवता येते. कुटुंबातील इतर सदस्यांची औषधे या दिशेने सकारात्मक परिणाम देणार नाहीत. औषध पश्चिम दिशेला ठेवल्याने देखील शरीरात सकारात्मक परिणाम दिसून येतात. जर तुमचा आजार बरा झाला असेल आणि औषधे शिल्लक असतील तर अशी औषधे बॉक्समध्ये ठेवा आणि उत्तर पश्चिम दिशेला ठेवावीत. मंडळी, औषधे स्वयंपाकघरात ठेवू नयेत. असे केल्याने तुमच्या घरात राहणाऱ्या सदस्यांना आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. जर औषधे दक्षिण पूर्व दिशेला ठेवली गेली तर त्यांचा प्रभाव कमी होईल आणि ते नियमित घेतले गेले तरीही रुग्णाला त्याच्या रोगावर बरा करण्यासाठी बराच काळ जास्त लागतो. घराच्या दक्षिण दिशेला औषधे ठेवून तिथे राहणारे सदस्य किरकोळ आजारातही औषधे घेणे योग्य मानतात. दक्षिण किंवा दक्षिण पश्चिम क्षेत्र वाया आणि विसर्जन मानले जाते, म्हणून या दिशेने ठेवलेली औषधं त्यांचा प्रभाव दर्शवत नाहीत, म्हणून त्यांना या दिशेने ठेवणे टाळावे. सहकार्याची दिशा औषधे उत्तर पश्चिमेमध्ये ठेवून त्यांचे सेवन करणाऱ्या व्यक्तीला त्यांची सवय होते आणि तो त्यांच्यापासून जगू शकत नाही. नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी ते कधीही आपल्या पलंगाच्या डोक्यावर आणि बाजूच्या टेबलवर न ठेवणे चांगले. द्रुत फायद्यासाठी औषधं वापरल्यानंतर बंद कपाट किंवा ड्रॉवरमध्ये ठेवावीत. मंडळी, काही लोकांना कदाचित हे माहीत नसेल, परंतु जीवनातील छोट्या गोष्टींमुळे अनेक समस्या उद्भवू शकतात. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या राहण्याच्या जागेत थोडासा बदल केल्यास आजार आणि तणाव दूर होण्यास मदत होते. मंडळी, आपल्या चांगल्या आरोग्यासाठी सोप्या पण प्रभावी Vastu tips तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहेत. मंडळी, चांगल्या आरोग्यासाठी वास्तूमध्ये एखादा छोटा दिवा किंवा मेणबत्ती खरेदी करून घराच्या ईशान्य दिशेला लावण्याची शिफारस करते. असे केल्याने चांगले आरोग्य आणि एकूणच कल्याण होण्यास मदत होते.
तुमच्या घरात गळतीचे नळ असल्यास ते ताबडतोब दुरुस्त करून घ्यावेत. चांगल्या आरोग्यासाठी ही सर्वात महत्त्वाची वास्तू टिप्स आहे, कारण गळती होणारा नळ तुमचे आरोग्य बिघडू शकतो. सातत्यपूर्ण थेंबाचा आवाज देखील तुमच्या आयुष्यात अनेक समस्या निर्माण करू शकतात आणि तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. पायऱ्यांखालील जागेचा वापर कधीही करू नये, कारण असे केल्याने आजार आणि हृदयविकार होऊ शकतो. चांगल्या आरोग्यासाठी वास्तू पायऱ्यांखाली जागा स्वच्छ आणि गोंधळमुक्त ठेवल्यावर लक्ष केंद्रित करण्याचे सुचवते. जेव्हा तुम्ही अभ्यास करता तेव्हा तुम्ही पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून विचार करावा, कारण ते तुमची ऊर्जा सुव्यवस्थित करण्यास मदत करू शकते, ज्यामुळे सकारात्मक परिणाम मिळतात. चांगल्या आरोग्यासाठी ही एक उत्तम वास्तू टिप्स आहे आणि ती कधीही अंमलात आणली जाऊ शकते. आपल्या कुटुंबाच्या चांगल्या आरोग्यासाठी वास्तू तुमच्या घरात आणि आजूबाजूला हवा शुद्ध करणारी झाडे लावण्यावर भर देते. हवा शुद्ध करण्यासाठी ओळखली जाणारी तुळशी किंवा तुळस तुम्ही सहज लावू शकता. तथापि आपण कॅक्टस, बोन्साय आणि रबर वनस्पती यासारख्या वनस्पती टाळल्या पाहिजेत, कारण ते आजारांना कारणीभूत ठरू शकतात. घराच्या ईशान्य कोपऱ्यात जिने बांधणे नेहमी टाळावे. चांगल्या आरोग्यासाठी ही एक उत्तम वास्तू टिप्स आहे. ईशान्य कोपऱ्यात पायऱ्या बांधल्याने आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवू शकतात आणि मुलांची वाढ मंद होऊ शकते. आपल्या चांगल्या आरोग्यासाठी वास्तूनुसार तुमची शयनकक्ष नैऋत्य दिशेला असल्याची खात्री करा. असे केल्याने तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. बेडसमोर कधीही आरसा लावू नये. पलंगाच्या समोर ठेवल्यास आरसा आरोग्यास त्रास देऊ शकतो आणि भयानक स्वप्नांना कारणीभूत ठरू शकतो. अशा समस्या टाळण्यासाठी तुम्ही आरसा दुसऱ्या खोलीत हलवण्याचा विचार करावा. स्वयंपाकघर म्हणजे जिथे तुम्ही संपूर्ण कुटुंबासाठी पौष्टिक जेवण बनवता. उत्तम आरोग्यासाठी सगळ्यात प्रभावी वास्तू टिपपैकी एक म्हणजे स्वयंपाकघर तुमच्या घराच्या आग्नेय दिशेलाच बनवावे. असे करणे अत्यंत फायदेशीर ठरू शकते आणि तुमच्या घराभोवतीची सकारात्मक ऊर्जाही वाढू शकते. आपले स्वयंपाकघर आणि स्नानगृह एकमेकांजवळ कधीही बांधू नका. या दोघांमध्ये पुरेसे अंतर आहे याची खात्री करा, कारण यामुळे आरोग्यासाठी समस्या उद्भवू शकतात. वास्तुशास्त्रानुसार कोणतीही समस्या टाळण्यासाठी ते योग्य अंतरावर असले पाहिजेत. मंडळी, आपल्या कुटुंबाच्या चांगल्या आरोग्यासाठी तुमच्या बेड स्टोरेज बॉक्समध्ये कधीही इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे ठेवू नका. रात्री झोपताना कधीही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू जवळ ठेवून झोपू नये, कारण यामुळे हृदयाच्या समस्या आणि मानसिक अस्थिरता निर्माण होते. तुमचे स्वयंपाकघर ईशान्य दिशेने बनवणे टाळा, कारण यामुळे आरोग्यास त्रास होऊ शकतो. कुटुंबाचे आरोग्य चांगले राहण्यासाठी तुमच्या घराच्या ईशान्य भाग नेहमी गोंधळमुक्त ठेवण्याची खात्री करा. तसेच या दिशेने जड वस्तू ठेवणे टाळावे. किचन आणि टॉयलेटमध्ये काही अंतर असले पाहिजे, कारण ही ऊर्जा दुसऱ्याशी भिडते.
तुमच्या शयनकक्ष ईशान्य दिशेला ठेवू नका, कारण यामुळे गंभीर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. तुळईखाली कधीही झोपू नका. हे कोणत्याही किमतीत टाळले पाहिजे, कारण ते तुळईच्या खाली झोपलेल्या व्यक्तींमध्ये चिंता आणि नैराश्य निर्माण करू शकते. मंडळी, उत्तम आरोग्य आणि एकूणच कल्याणासाठी या काही महत्त्वाच्या Vastu tips होत्या. तुमच्या घरामध्ये आणि जीवनशैलीत सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व वास्तू टिपांचे पालन केल्यास तुम्हाला खात्रीशीर याचा फायदा मिळू शकतो.